चेअरमन साहेब, आपलं आणि मोहिते पाटलांचं एकत्रीकरण झाल्यानंतर आता तुमच्या सोबत असणारे काही गट, काल एक बैठक झाली, आज एक बैठक झाली, काय परिणाम होईल ते म्हणतायत तुम्ही फसवणूक केली समाजाची.
हां. नाही, निश्चित
तुमच्याकडे येऊ नंतर.
नाही नाही निश्चितपणानं ते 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 लोक हे आपलेच आहेत. काय कारणानं चार दोन दिवस जातील इकडं तिकडं, ते सगळे लोक आपल्याबरोबर येणार आहेत आणि त्यामुळं त्यांनी बाईट दिल्या, अजून काय केलं तरी ते लोक सगळे आपलेच आहेत.
असं दाखवलं जातं की धनगर समाजामध्ये दोन गट पडलेले आहेत. एक गट आपल्यासोबत आहे, एक गट देशमुख आप्पासाहेब यांच्यासोबत आहे.
नाही, निश्चित निश्चितपणानं सगळे लोक आपल्याबरोबर तुम्हाला चार आठ दिवसामध्ये दिसतील. यातला कुणीही माणूस बाजूला जाणार नाही. पूर्णपणे एक दोन चार लोक आहेत तेवढेच बाजूला जाणार, जे भारावलेले आहेत त्या पक्षाला, बाकीचे सगळे आमच्याबरोबर येणार.
नाही, एक ने- नेतृत्वाची पोकळी मोहिते पाटील विरोधकांमध्ये निर्माण झाली, ती जागा घ्यायचा कोणीतरी प्रयत्न करता असं वाटतंय तुम्हाला?
नाही, या या तालुक्यामध्ये तसं काय घडत नाही. हे जे लोक आहेत सगळी पोकळी जवळजवळ बावन्न गावचे सरपंच आहेत, सगळ्या वेगवेगळ्या सोसायट्यांचे चेअरमन आहेत आणि प्रमुख मंडळी आहे ह्या या ठिकाणी. त्यामुळं दुसरं कोणी पोकळी भरण्यासाठी फार संघर्ष करावा लागतो, फार वेळ द्यावा लागतो आणि ती पोकळी निघेल, वीस पंचवीस वर्षे वेळ जाईल.
आता आपण माढ्यामध्ये सक्रिय झालेला आहात, आपण सोलापूर, बारामती या ठिकाणी पण धनगर समाज मोठ्या प्रमाणामध्ये आहे, तिकडे आपण जाणार आहात.
आज सुप्रियाताईंची मी सभा घेऊन आलो आणि त्या ठिकाणी मी त्यांना त्यांनाही दोन चार ठिकाणी मी त्या ठिकाणी जाऊन येणार आहे. निश्चितपणानं महूद, सांगोला आणि माण तालुका इथं विशेष लक्ष देणार आहे आणि सोलापूरमध्ये सुद्धा तीन ठिकाणी मी जाऊन येणार आहे, मोहोळ, मंगळवेढा आणि पंढरपूर या तिन्ही ठिकाणी जाणार.
तुम्ही
बारामतीत साधारण किती आपल्या सभा होणार? बारामती मतदारसंघात आपल्या साधारण किती सभा होणार आहेत, तिथं आपला समाज बसतोय?
नाही, तिथं मोठ्या सभेमध्ये तीन चार सभेमध्ये नक्की मी जाईन.
तुम्ही एक लाखाचं लीड देतो म्हटला होता. माढ्यामधून बबन दादा दोन लाखाचं देतो म्हणते, शिवाजी सावंत एक लाखाचं देतो म्हणते, शहाजी बापू चाळीस हजाराचं, म्हणून जयकुमार गोरे म्हणतात. कसाही मेळ लागायचा? हे तीन साडेतीन चार लाखाच्या पुढं त्यांचं लीड जातंय, आपलं एक लाख चाळीस हजार आहे.
लीड पाच लाखाचं झालंय ते,
नाही, आम्ही आम्ही आमच्या तालुक्यावरती जेवढं लीड देऊ त्यावरती निश्चितपणानं निवडून येऊ. एवढा आमच्या जे आमच्याकडे खरोखरचं आहे ते देऊ आणि बाकीच्या तालुक्यांचं नंतर बघू.
म्हणजे तुमच्या तालुक्याचं लीड विरोधक तोडू शकणार नाही.
नाही, कुणी तोडू शकत नाही. एका तालुक्यामध्ये एवढं लीड आम्ही त्याच्यामध्ये गणिताच्या हिशोबानं काम करणार आहे. त्याच्यामध्ये काय बोगस एकमत टाकणार नाही. प्रामाणिकपणानं जे बी आमची लोकं राबणार आहे त्याच्यामध्ये दोन लाख चाळीस हजार किंवा पंचेचाळीस हजार एवढं पोलिंग आम्ही करणारच आहे. आम्हाला माहिती आहेत विरोधकाची फक्त पंधरा हजार मतं आहेत, कसल्याही परिस्थिती त्याच्यावरती एक मत पडू शकत नाही. आणि ती उरलेली दोन लाख पंचवीस हजार मतं, त्यातली दहा पंधरा दहा एक हजार मतं इकडे तिकडे नोटा हे ते गेली तरी बाकीची उरलेली मतं जी आहे ती निश्चितपणानं दोन वीस आम्हाला पडेल.
तुम्ही परवा म्हटला होता की अजितदादांची राष्ट्रवादी उमेदवार पाडल्यानंतरच मी सोडणार आहे. काय त्याच्यानंतर काय फोन बिन आला का काय तुम्हाला, असं तुम्ही बोलला म्हणून?
नाही, मला काय अजून पक्षातनं काढून टाकलं नाही किंवा मी विचारतोय की मला पक्षातून वगैरे काढलंय का, कारण पक्षाचा फाउंडर सदस्य मी पण आहे मीच अजितदादाला पक्षातून काढून श- टाकू शकतो त्या ठिकाणी, कारण मी पक्षाचा सदस्य.
कार्यकर्त्यांची सगळी नाराजी निघाली का आता?
जर ते पवार साहेबाला अजितदादा काढून टाकत असतील तर उत्तम जानकर अजित पवाराला काढायला अडचण काय? काढू शकतो.
तुम्ही काय तर कार्यक्रम करताय अजित.